दहा ते बारा तरुणांनी प्रवेश केला, ते सगळे भाजपच्या वार्डातून नगरसेवक निवडून आले, त्या वार्डातून ह्या लोकांनी प्रवेश केलेला आहे.
काल उद्धव साहेब ठाकरे यांच्या विरोधात निकाल गेलेला आहे, तरी सुद्धा भुसावळ शहरातील तरुण युवक जे त्यांनी उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून त्यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. हिंदू सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी, जय शिवाजी.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर आणि आशीर्वादाने उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज दहा ते बारा तरुणांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. हा तर ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे.
आज उद्धवसाहेब ठाकरे व आदित्यसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली भुसावळमधील अनेक तरुणांनी शिवसेनेमध्ये प्रवेश घेतलेला आहे. त्यांच्याकडून जनतेचे सदुपयोगी कामं होत हीच त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो.
आम्ही आठ ते दहा तरुणांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. हिंदू सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व श्री उद्धव साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर आज ओढवलेला जे संकट आहे त्याच्या पाठीशी आम्ही सर्व तरुण उभे राहिलेले आहे आणि आम्ही अजून युवा पिढीला दीपक भाऊ धांडे व मुकेश भाऊ गुंजाळ यांच्या नेतृत्वा नेतृत्वाखाली आम्ही अजून कार्यकर्त्यांना जोडण्याचे काम करत आहोत.
आज शिवसेना शहर प्रमुख दीपक भाऊ धांडे यांच्या नेतृत्वात एक दहा ते बारा तरुणांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि एक आनंदाची बातमी अशी आहे की ते दहा ते बारा तरुणांनी प्रवेश केला, ते सगळे भाजपच्या वार्डातून नगरसेवक निवडून आले, त्या वार्डातून ह्या लोकांनी प्रवेश केलेला आहे. म्हणजे कुठेतरी भाजपला घंटे खतरे की घंटी हा संदेश जातोय आणि आमच्या तरुणांना हे राहील, सांगणं राहील की त्यांनी खंबीरपणे माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पाठीशी उभे राहून जे अन्याय उद्धव साहेबांवर होतोय त्याला वाचा फोडण्याचं काम जनतेपर्यंत पोहोचावे असे त्यांना संदेश देतो.
आजच्या घडीला मी सर्वप्रथम या सर्व युवा शिवसैनिकांचं शिवसेनेमध्ये स्वागत करतो. आज आपण बघतोय काल उद्धव साहेब ठाकरे यांच्या विरोधात निकाल गेलेला आहे, तरी सुद्धा भुसावळ शहरातील तरुण युवक जे त्यांनी उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून त्यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आपण पाहाल की जरी नार्वेकरांनी विरोधात निकाल दिलेला असला तरी जनतेच्या न्यायालयामध्ये हा उद्धव साहेब ठाकरे यांच्याच बाजूने निकाल लागणार आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये या भागातून, या आमच्या मतदारसंघातून किंवा पूर्ण महाराष्ट्रातून सर्वात जास्त आमदार हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचेच निवडून येतील ही मला पूर्ण खात्री आहे. आणि हे जे तरुण युवक यांनी जे प्रवेश केलेला आहे, अजून असंख्य न-, नवयुवक आमच्या सोबत जुळण्यासाठी संपर्क करत आहे. येणाऱ्या काळामध्ये यांच्याच माध्यमातून युवक आणि युवती सुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा।
शहनशाह बादशाह शेरे दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता. तो पत्ता करतो गुल, हो, तो पत्ता करतो गुल पॉवरफुल.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा।
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.